नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर परिवर्तन अकॅडमीतर्फे तुमच्यासाठी एक नवीन इनिशिएटिव्ह आलेला आहे. आपण काय करणार आहोत, एक सेपरेट मॉड्यूल आयोजित करत आहोत. कुठलं? जी एस वनचं इंडियन सोसायटी आणि जी एस टूचा जो पार्ट आहे, ॲक्च्युली जी एस टूला कुठला सोशल जस्टिसचा, सामाजिक न्यायाचा जो भाग आहे, तर तो ॲक्च्युली आपण कंबाईनली एक मॉड्यूल लॉन्च करत आहोत. काय म्हटलं मी तुम्हाला की युपीएससीचा जो पॅटर्न आहे तोच आता कुठे असेल, एमपीएससीला असेल, बरोबर आहे. तर एमपीएससीचा हा नवीन पॅटर्न आहे, Descriptive pattern आपण ज्याला म्हटलं. तर जो सिलेबस दिलेला आहे त्याच्यानुसार जी एस वनला काय दिलेलं आहे तुम्हाला, इंडियन सोसायटी, इंडियन सोसायटी, आणि जी एस टूला काय दिलेलं आहे त्यांनी, सोशल जस्टिस दिलेला आहे. आता एक लक्षात घ्या, जी एस वन जर आपण म्हटलं त्याच्यामध्ये हिस्ट्री, जॉग्रफी आणि सोसायटीचा सिलेबस आहे, ठीक आहे, इंडियन सोसायटी, भारतीय समाज. आता होतं काय लक्षात घ्या की याचं जे डिस्ट्रीब्युशन आहे सध्या क्वेश्चनचं, हिस्ट्री, जॉग्रफी आणि सोसायटी, तर हिस्ट्रीचे सहा क्वेश्चन विचारले जात आहेत, भारतीय समाजाचे सहा प्रश्न विचारले जात आहेत आणि जॉग्रफीचे आठ प्रश्न विचारले जात आहेत. ॲव्हरेजली मी तुम्हाला सांगतो, ॲव्हरेज आहे हा, हा बदलत पण असतो. जसं दोन हजार चोवीसला सोसायटीचे नऊ प्रश्न आले होते, पण असं पण झालेलं आहे की सोसायटीचे पाच पण प्रश्न पहिले येऊन गेलेले आहेत. तर त्याच्यामुळे या डिस्ट्रीब्युशनमध्ये चेंज होऊ शकतो, पण ॲव्हरेज सहा प्रश्न असतात. आणि सहा प्रश्न जर तुम्हाला करायचे असतील तर याच्यामध्ये नोट्स खूप जास्त नाही आहे किंवा असं बायफर्गेशन नाही आहे की हा समाज तो समाज, असा समाज तसा समाज. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त भारतीय समाजाच्या एक दीडशे ते दोनशे पेजेसच्या नोट्स वाचायच्या आहे, म्हणजे क्लास नोट्स वाचायचे आहे. ओके, हे लक्षात ठेवा तुम्ही. त्याच्यापेक्षा मोठा सिलेबस हा नाही आहे आणि पी वाय क्यूज करायचे आहे, ज्याची चर्चा आपल्या इथे सगळी होणार आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की हा जर भाग झाला आपला डिस्ट्रीब्युशनचा, जॉग्रफी, हिस्ट्री आणि इंडियन सोसायटीचा हा प्रश्न. सिमिलरली आपण समजा पेपर टू मध्ये गेलो तर पेपर टू मध्ये तुम्हाला काय दिसून येतं ॲक्च्युली की इंडियन पॉलिटी आहे, कॉन्स्टिट्यूशन आहे, त्याच्यानंतर काय आहे, गव्हर्नन्स आहे, सोशल जस्टिस आणि I R आहे. तर ओव्हरऑल नंबर ऑफ टॉपिक तुम्हाला इथे मिळतील, पण सोशल जस्टिसवर सहसा तीन ते चार प्रश्न असतात. ओके, तीन ते चार, आणि हे सगळं मिळून म्हणजे इंडियन सोसायटी आणि सोशल जस्टिस मिळून जवळपास दहा प्रश्न म्हणजे एकशे पंचवीस मार्क होत आहे, म्हणजे अर्धा पेपर होत आहे. तर याचं एक कंबाईन मॉड्यूल आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत, ज्याच्यामध्ये जवळपास एक पंचावन्न ते साठ तासाचे तासाचे सेशन्स असतील ॲक्च्युली, आणि जवळपास वीस दिवसामध्ये किंवा तीस दिवसामध्ये याचं प्रिपरेशन होऊ शकतं असं आपण कन्सिडर करू शकतो. मॉड्यूल कंबाईन आहे भले, कारण कसं आहे की टॉपिक जो आहे कनेक्टेड आहे. जसं डेमोग्राफी जर म्हटलं तर पेपर वनला त्यांनी दिलेला आहे, येस, पण डेमोग्राफिक डिव्हिडंडचा प्रश्न पेपर टूला येतो, असं झालेलं आहे. महिला जो ॲक्च्युली आहे, महिला आणि त्यांच्या समस्या, हा पेपर वनला सिलेबस आहे. समस्या तुम्हाला ॲक्च्युली कदाचित पेपर वनला विचारतील, पण त्याच्यावरच्या ज्या योजना आहेत त्या पेपर टूला जी एस टू मध्ये सोशल जस्टिसमध्ये येऊ शकतात. तर असं थोडं बहुत त्याच्यामध्ये काय आहे, ओव्हरलॅप आहे किंवा एक कनेक्शन आहे, त्याच्यामुळे आपलं हे मॉड्यूल कसं आहे एकत्र आपण ठेवलेलं आहे. मी काय करणार आहे आता, सगळ्यात पहिले तुम्हाला सिलेबस सांगणार आहे जी एस वन इंडियन सोसायटीचा, आणि त्याच्यानंतर जी एस टू जो आहे सोशल जस्टिसचा पण सिलेबस आपण डिस्कस करूयात आणि आपण कसं अप्रोच करणार आहोत, त्याला किती वेळ देणार आहोत याच्याबद्दल चर्चा करूया. लक्षात घ्या की सगळे सेशन्स ॲक्च्युली हे कसे असतील, मराठीमध्ये आहेत, येस, पण तुम्हाला नोट्स ह्या मराठी आणि इंग्लिशमध्ये मिळतील. इंग्लिशच्या स्टुडंटला इंग्लिशमध्ये, मराठीच्या स्टुडंटला मराठीमध्ये, आणि जे प्रश्न जे उत्तर डिस्कस होतील ते तुम्हाला दोन्ही भाषेमध्ये अवेलेबल असतील, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे सेशन्स आर बायलिंग्वल. ओके, तर त्याच्यामध्ये भारतीय समाज मी तुम्हाला सांगितलं की सहा प्रश्न असू शकतात. आता हे जे सहा प्रश्न आहे तर त्याच्यासाठी बघा सिलेबस कसा दिलेला आहे त्यांनी. सगळ्यात पहिले समजून घ्यायचं आहे, कुठलाही विषय करायचा आहे सर मला, तो मला इथिक्स करायचा असेल नाही तर I R करायचा असेल, सगळ्यात पहिले स्टुडंटला काय तोंडपाठ असलं पाहिजे, सिलेबस तोंडपाठ असला पाहिजे. काय म्हणताय, हा अप्रोच लक्षात ठेवा की नोट्सनी फक्त काम होणार नाही कधी पण डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये तुमचं. नोट्स आणि नोट्सच्या आधी सिलेबस आणि सिलेबस, ओके लक्षात घ्या, नोट्सच्या आधी सिलेबस आणि जर नोट्स असतील तर त्याच्यासोबतच तुमच्याकडे काय असले पाहिजे, पी वाय क्यूज असले पाहिजे. आणि तशी चर्चा आपण क्लासमध्ये पण करणार आहोत की हा टॉपिक झालेला आहे, असा प्रश्न विचारलेला आहे. मी तुम्हाला आधीच एक गोष्ट सांगत आहे की descriptive pattern पंचवीस सव्वीस सत्तावीसला पण ऍक्च्युली क्वेश्चन रिपीट होणार आहे. युपीएससीचे प्रश्न युपीएससीला रिपीट होतात. तर ते बघ आता आमच्या इंडियन सोसायटीला आणि सोशल जस्टिसला किंवा दुसऱ्या विषयामध्ये पण ते रिपीटच झाले पाहिजे असं आमचं मत आहे. ठीक आहे, राईट. सिलेबस बघू आता, भारतीय समाजाचा सिलेबस कसा आहे. काय म्हणतो ऍक्च्युली, पहिली गोष्ट भारतीय समाजाची ठळक वैशिष्ट्ये काय आहेत, कसं आहे भारतीय समाज हे डिफाईन करणं कठीण आहे, पण त्याचे काही वैशिष्ट्य आहेत. जसं विविधतेत एकता आहे, कास्ट सिस्टम आहे, रिलिजियस टॉलरन्स आहे, धार्मिक सहिष्णुता असं आपण म्हणू शकतो ऍक्च्युली, बरोबर आहे. तर या प्रकारे काय ऍक्च्युली इथे विविध जवळपास सात आठ फीचर आहेत. तर ते जे फीचर आहे पहिले डिस्कस होतील, त्याचे मग आपण काय करू, याच्यानंतर काय करू आपण की त्याची डिकोडिंग करू की कुठले कुठले टॉपिक आपल्याला करायचं आहे. तर तुमच्या ते मग किती दिवसात होईल मी तुम्हाला सांगतो. ओके, भारतातील विविधता कशी आहे, याच्यामध्ये धार्मिक विविधता आहे, इथनिक डायव्हर्सिटी आहे, कास्ट डायव्हर्सिटी आहे ऍक्च्युली. त्याच प्रकारे आपण म्हणू शकतो ऍक्च्युली की इथे रिजनल व्हेरिएशन आहे, कल्चरल व्हेरिएशन आहे, सांस्कृतिक विविधता आहे, बरोबर आहे. तर अशी विविध विविधता सॉरी विविधता तुम्हाला मिळणार आहे, त्याबद्दलची चर्चा असेल एका सेशनला. त्याच्यानंतर महत्वाचा टॉपिक मी तुम्हाला सांगत आहे एक, महिला आणि महिला संघटनांची भूमिका असा टॉपिक आहे. पहिले salient feature of Indian society, diversity of India, role of woman and women's organisation. हा टॉपिक काय म्हटलं मी तुम्हाला पेपर टू ला पण मिळेल, woman as a vulnerable section आणि इंडियन सोसायटीला मिळेल. आणि मी तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगत आहे की वुमन आणि संबंधित ज्या इश्यू आहे तो युपीएससीचा एक one of the favourite topic आहे. तुम्ही जो अभ्यास इथे करणार आहात इंडियन सोसायटी आणि सोशल जस्टिसला वुमन अँड असोसिएटेड इश्यूज, तर हा एसे साठी पण खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे. माझं म्हणणं आहे दोन हजार पंचवीस मध्ये काही एसे येऊ शकतात, त्याच्यामध्ये वन ऑफ the essay हा ऍक्च्युली महिलांवर असणार आहे, त्यांच्या समस्या आणि त्याचं समाधान कसं असेल, आणि तो टॉपिक कुठे कंप्लीट होऊ शकतो, तो टॉपिक सहसा कंप्लीट होऊ शकतो सोसायटी आणि सोशल जस्टिसमध्ये. ग्रेट.
येस, आता लक्षात घ्या की महिला आणि महिला संघटनांची भूमिका, हे झालं. महिला एक टॉपिक होईल आपला सोशल जस्टिस सोबत आणि इंडियन सोसायटीमध्ये पण. लोकसंख्या आणि संबंधित समस्या काय आहे? Population and associated issues, population and associated issues आणि म्हणजे मराठीमध्ये लोकसंख्या आणि लोकसंख्याशास्त्र आणि किंवा आपण म्हणू शकतो लोकसंख्या आणि त्याच्या संबंधित समस्या काय आहेत. एक गोष्ट लक्षात घ्या, आता याच्यामध्ये काय काय येऊ शकतं तुम्हाला अभ्यास करताना. एक तर भारताची लोकसंख्या खूप जास्त आहे, जगात सर्वात जास्त आहे. मग त्याची काय कारणं आहे, मग त्याच्यावर गव्हर्नमेंट काय सोल्युशन करत आहे, त्याच्यानंतर काय स्कीम्स आहे याच्या संबंधी, अशा गोष्टी तुम्हाला विचारल्या जाऊ शकतात. त्याच्यानंतर मदर मॉर्टॅलिटी रेट काय आहे, सेक्स रेशो, लिंग गुणोत्तर काय असतं, ते कमी असण्याचे काय कारण आहे, ते वाढत आहे की कमी होत आहे आणि ते कसं कमी होत आहे, काय प्रयत्न केले जात आहेत, अशा प्रकारचे प्रश्न ऍक्च्युली तुम्हाला इथे बघायला मिळू शकतात. त्याच्यानंतर गरिबी आणि विकासात्मक समस्या, पॉवर्टी आणि डेव्हलपमेंट इश्यूज, गरिबी आणि विकास दोन्ही आहेत, फक्त गरिबीचा टॉपिक नाही आहे, गरिबी आणि विकास असा टॉपिक आहे. तर कसं सामाजिक बाबतीत सामाजिक विकास कसा करायचा आहे, त्याच्याबद्दलचे काही अप्रोच आहे का, गव्हर्नमेंट कसं वर्क करताय किंवा त्याच्यामध्ये काही ऍक्च्युली बॉटलनेक्स आहेत किंवा लिमिटेशन्स आहेत का, येस काही समस्या आहेत का, असा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो ऍक्च्युली. डेव्हलपमेंट, पॉवर्टी. आता एक गोष्ट लक्षात घ्या की हा पॉवर्टीचा सिमिलर टॉपिक तुम्हाला कुठे दिलेला आहे, तर तो सोशल जस्टिसला दिलेला आहे. सिलेबस आपण इंडियन सोसायटी बघत आहोत, पण सोशल जस्टिसला पण हा टॉपिक तुम्हाला देण्यात आलेला आहे, लक्षात ठेवा, ओव्हरलॅप लक्षात घ्या. त्याच्यानंतर शहरीकरण, त्याच्या समस्या आणि त्यावरील उपाय, म्हणजे urbanization, their problem and remedies, one of the असा टॉपिक आहे, थोडा रेअरली प्रश्न आलेले आहेत. पण आता अर्बनायझेशन जेव्हा आपण म्हणतो तर त्याची डेफिनेशन काय आहे, अर्बनायझेशनचे फीचर काय आहे, त्याच्या समस्या काय आहेत, त्याच्यानंतर त्याच्या संबंधी काही गोष्टी जशा स्कीम आलेल्या आहेत. स्मार्ट सिटीज ऐकलं असेल तुम्ही, स्मार्ट सिटीजवर प्रश्न येऊ शकतो का दोन हजार पंचवीस मध्ये? माझं असं म्हणणं आहे की दोन हजार पंचवीस मध्ये स्मार्ट सिटीवर प्रश्न येण्याची शक्यता युपीएससीला पण आहे आणि एमपीएससीला पण आहे. तर मिशन ऍक्च्युली एकतीस मार्च पर्यंत त्यांनी काय केलं होतं, येस म्हणजे एक्स एक्सटेंड केलं होतं, त्याच्यामुळे त्याची काय कामगिरी आहे असा प्रश्न येऊ शकतो युपीएससीला आणि मला वाटतं एमपीएससीला असा प्रश्न येऊ शकतो की स्मार्ट सिटी मिशन आहे काय ऍक्च्युली. ठीक आहे, तर असे प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्याच्यानंतर जागतिकीकरण, भारतीय समाजावर जागतिकीकरणाचे परिणाम, effect of globalization on Indian society. तर जागतिकीकरणाचे काय आस्पेक्ट आहे, कल्चरल आस्पेक्ट काय आहेत, ठीक आहे, येस. त्याच्यानंतर पॉलिटिकल आस्पेक्ट काय आहेत आणि इकॉनॉमिक आस्पेक्ट काय आहे. त्याच्यामध्ये फक्त कल्चरल आस्पेक्ट, सांस्कृतिक जागतिकीकरण आपल्या सिलेबसला आहे आणि त्याचा होणारा परिणाम काय परिणाम आहे. आता एक महाराष्ट्रीयन व्यक्ती काय घालून आहे, शर्ट घालून आहे, बरोबर आहे. क्लोदिंगमध्ये फरक झाला. मी मधामध्ये काय शब्द वापरतो? ऍक्च्युली इंग्लिश शब्द वापरत आहे. ग्लोबलायझेशनचा परिणाम आहे यार, ते लक्षात घ्या तुम्ही. तर त्याच्यामध्ये पण ग्लोबलायझेशन आणि त्याला जी रिॲक्शन दिली आहे लोकांनी, अशाच प्रकारचे प्रश्न येत आहेत. ग्लोबलायझेशनचे जेवढे युपीएससीचे प्रश्न आहे हे जवळपास सारखेच आहेत. दोन प्रकारचे प्रश्न आहेत की ग्लोबलायझेशनला कसं काउंटर करण्यात येतं आणि दुसरा प्रश्न असतो ग्लोबलायझेशनचे वल्नरेबल सेक्शनवर काय इम्पॅक्ट आहेत. बस एवढंच. असुरक्षित घटक आहे, महिला झालं, ॲक्च्युली सिनियर सिटीजन झाले, यांच्यावर काय परिणाम आहेत बाबा, तर असा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. तर हा सिलेबस एक टॉपिक आहे. त्याच्यानंतर social empowerment, caste, tribe, woman, वुमनचा topic पहिले पण झालेला आहे. तर याच्यामध्ये ॲक्च्युली काय ॲक्च्युली सबलीकरणासाठी काय प्रयत्न केले जात आहे की त्यांच्या काय समस्या आहेत, असा एक टॉपिक येऊ शकतो तुम्हाला. त्याच्यानंतर आहे कम्युनलिझम, सांप्रदायिकता, सांप्रदायिक वाद. म्हणजे काय होतं की जेव्हा तुम्ही तुमच्या भाषेला, तुमच्या समुदायाला किंवा तुमच्या रिजनला तुमचं ॲक्च्युली एक्सेसिव्ह ॲफिलिएशन असतं, म्हणजे तुम्ही त्याला खूप जास्त कनेक्टेड असता, भावनिकरित्या कनेक्टेड असता, तर आपण त्याला ॲक्च्युली काय म्हणू शकतो, कम्युनलिझम असं म्हणू शकतो. त्याच्यामध्ये मग धर्म पण आला, राईट. आणि त्या धर्मासंबंधी जे ॲक्च्युली वाद झालेले आहे, म्हणजे एक्सेसिव्ह ॲफिलिएशन टू रिलिजन, त्याला आपण कम्युनलिझम समजा कन्सिडर केलं भारतामध्ये, तर मग त्या संबंधी काय समस्या आहेत भारतात. लक्षात घ्या की याचे दोन आस्पेक्ट आहे कम्युनलिझमचे. प्री इंडिपेंडन्स मध्ये कम्युनलिझम कसं होतं, British divide and rule policy किंवा आपण म्हणू शकतो मुस्लिम लीगचं पॉलिटिक्स कसं होतं, त्याला रिॲक्शन कशी होती, ओके. तर यातून ॲक्च्युली जे सगळे म्हणजे काही कॉजेज आहेत किंवा इम्पॅक्ट आहे त्याबद्दलची चर्चा इथे होऊ शकते. आणि मग पोस्ट इंडिपेंडन्स आजपर्यंत कम्युनलिझम कसं आहे, त्याच्यामध्ये गजर गुजरात रायट झाले किंवा गोद्रा झालं होतं किंवा मग ॲक्च्युली अयोध्याचं झालं होतं इश्यू, ओके. तर त्या संबंधी चर्चा तुम्हाला ॲक्च्युली इथे मिळू शकते, हे लक्षात घ्या. रिजनलिझम काय म्हटलं आपण ॲक्च्युली, रिजनलिझम, प्रादेशिकवाद. जेव्हा काय होतं की आपल्या रिजन संबंधी भूभागाबद्दल ॲक्च्युली ॲफिलिएशन लोकांचं जास्त असतं, तर त्याबद्दलची चर्चा इथे तुम्हाला मिळेल. मग आता एक वेगळा विदर्भ म्हणा किंवा महाराष्ट्र मराठी अस्मिता म्हणा किंवा नॉर्थ ईस्टमध्ये असलेल्या चळवळी म्हणा ॲक्च्युली, तर ह्या सगळ्या रिजनलिझमचा भाग असू शकतात किंवा तमिळनाडूच्या काही चळवळी आहेत, तर ह्या सगळ्या ॲक्च्युली रिजनलिझमचा भाग असू शकतात. त्याचा होणारा परिणाम आणि कारणे. महत्वाचा आणखीन एक टॉपिक आहे सेक्युलरिझम, धर्मनिरपेक्षता. जेव्हा धर्माचा परिणाम किंवा महत्व किंवा धार्मिक संस्था किंवा धार्मिक विचार यांचं महत्व कमी होतं आणि इवन समाजाचे जे दुसरे आस्पेक्ट असतात त्यापासून ॲक्च्युली कसा धर्म हा कसा तुटत जातो, आपण त्याला धर्मनिरपेक्षता असं म्हणू शकतो. तर त्याबद्दलची पण चर्चा आपल्याला करायची आहे. हा सिलेबस आहे आणि या सिलेबसमधून आपण काय केलेलं आहे, एवढे टॉपिक वेगळे केलेले आहेत की एवढ्या गोष्टीवर. आता काही काही गोष्टी तुमच्या लक्षात येतील की इथे लिहिलेलं नाहीये मॅरेज आणि फॅमिली, पण फीचर ऑफ इंडियन सोसायटी म्हणून याच्यावर पण प्रश्न विचारले गेलेले आहेत, तर त्याची चर्चा इथे होईल. Okay, features of Indian society पहिला टॉपिक असेल, भारतीय समाजाची वैशिष्ट्ये, डिकोडिंग बघा कसं आहे. त्याच्यानंतर कास्ट अँड असोसिएटेड इश्यूज, जात आणि संबंधित समस्या. त्याच्यामध्ये लक्षात घ्या की जाती व्यवस्थेचे फीचर काय आहेत. प्रश्न फीचर येणार, वैशिष्ट्य नाही येणार आहे, पण जाती व्यवस्था बदलत आहे की अजून पण रिजिडच आहे, अशा प्रकारचे प्रश्न ऍक्च्युली जास्त आलेले आहेत. ओके, हा एक प्रश्न लक्षात ठेवा की जाती व्यवस्था बदलत आहे का किंवा ती रिजिड आहे. ऍट ए टाइम दोन्ही होत आहे, बदलत पण आहे आणि काही जे स्वरूप आहे त्याचं तसं दिसून येतं, रिजिडिटी पण दिसून येतं. त्यामुळे यावर थोडा फोकस करण्यात आलेला आहे. एकदा असा प्रश्न आला होता की दलित मुवमेंटचं काय योगदान आहे कास्ट या सगळ्या ऍक्च्युली डिकास्ट मुवमेंटमध्ये, असा प्रश्न येऊन गेलेला आहे युपीएससीला. तर तो थोडा वेगळा प्रश्न झाला आणि त्याबद्दलची चर्चा एनसीईआरटी मध्ये करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर असा प्रश्न येऊ शकतो. त्याच्यानंतर पेट्रियार्की, आपण म्हणू महिला आणि त्याच्या समस्या, याला आपण एक टॉपिक चेंज केलेला आहे पितृसत्ता म्हणून. आणि त्याच्यामध्ये मग महिला, ओके, त्यांच्या काय समस्या आहेत, त्याच्यानंतर त्यावर काय सोल्युशन आहे, आणि जर स्कीम्स म्हटलं तर paper two G S two social जस्टिसला त्याच्या स्कीम्स असतील. ठीक आहे, त्याच्यानंतर डेमोग्राफीचा एक टॉपिक असेल, not necessarily in this order, पण एक डेमोग्राफीचा टॉपिक, त्याच्यामध्ये महत्वाच्या गोष्टी आजपर्यंत प्रश्न विचारलेले आहे. एकतर लोकसंख्या वाढीची कारणे, त्याच्यानंतर कसं त्याच्यावर सोल्युशन देण्यात येत आहे आणि गव्हर्नमेंटचे काय स्कीम्स आहेत, त्याचा परिणाम काय आहे, हे पण असू शकतं. त्यानंतर सेक्स रेशो, लिंग गुणोत्तर काय आहे, ते कसं मोजतात, त्याच्यानंतर ते कमी होत आहे की वाढत आहे, आणि त्याच्यानंतर त्याच्यावर काय उपाययोजना आहे, याच्यावर अजून पण युपीएससीचा फोकस आहे. पण हे सोडून आणखी पण टॉपिक असतील याच्यामध्ये. पॉवर्टी, गरिबीची काय कारणं आहे, पर्टिक्युलरली काय सामाजिक कारणं आहेत आणि त्याच्यावर कसं तुम्हाला सोल्युशन द्यायचं आहे, असं paper one paper two, okay, असं येऊ शकतं ऍक्च्युली. ओके राईट. त्याच्यानंतर आहे अर्बनायझेशन, शहरीकरण. सांगितलंय सिलेबसच्या डिकोडिंगमध्ये मला, तुम्हाला मी आधीच सांगितलं काय सांगितलं आहे ऍक्च्युली, हा मुद्दा लक्षात घ्या. येस, फीचर्स काय आहेत समजून घेण्यासाठी, त्याच्यानंतर त्याचे परिणाम काय आहेत, समस्या काय आहे अर्बन एरियाची, आणि महत्वाच्या गोष्टी त्याच्या ज्या स्कीम आहे, स्वच्छ भारत अभियान झालं, नागरी जो भाग आहे त्याचा, आणि स्मार्ट सिटीज हा महत्वाचा टॉपिक असेल ऍक्च्युली. ठीक आहे. त्याच्यानंतर जागतिकरण, ग्लोबलायझेशनचा टॉपिक असेल, त्याच्यामध्ये ग्लोबलायझेशनचा काय परिणाम होतो समाजावर आणि समाज कसा त्याला रिॲक्ट करतो, हा आस्पेक्ट खूप जास्त महत्वाचा आहे. ओके, त्या ग्लोकलायझेशन काय असतं हा टॉपिक आपल्याला खूप जास्त फोकस करायचा आहे. ग्लोकलायझेशन, इंग्लिशमध्ये पण याला ग्लोकलायझेशन शब्द आहे असं लक्षात घ्या. रिजनलिझम सांगितलं मी तुम्हाला. त्याच्यानंतर कम्युनलिझम म्हणजे सांप्रदायिकवाद, सांप्रदायिकवाद शब्द ऍक्च्युली. धर्मनिरपेक्षता, सेक्युलरिझमचा एक टॉपिक होईल क्लासमध्ये, त्याच्यामध्ये लक्षात घ्या सेक्युलरिझमवर कुठले प्रश्न जास्त विचारलेले आहे. मॉडेल्स ऑफ सेक्युलरिझम, म्हणजे सेक्युलरिझम वेगवेगळ्या देशामध्ये आहे अस्तित्वात, हे मान्य आहे. ओके, हे मान्य आहे. पण भारतीय जो धर्मनिरपेक्षता आहे ती फ्रेंचपेक्षा आणि फ्रेंच धर्मनिरपेक्षता ही अमेरिकन धर्मनिरपेक्षतेपेक्षा कशी वेगळी आहे, अशा प्रकारचे पाच वेळा प्रश्न युपीएससीला दहा वर्षात येऊन गेलेले आहे, पेपर टू ला आणि पेपर वन ला पण. तर मला सांगा की हा प्रश्न एमपीएससी ला रिपीट होण्याची शक्यता जास्त आहे की नाही? खूप जास्त आहे. चलो, त्यानंतर मॅरेज आणि येस फॅमिली, कुटुंब आणि विवाह, याच्यावर पण दोन तीन वेळा प्रश्न आलेले आहे. आणि प्रश्न असे आलेले आहे की काय कुटुंब आहे काय विवाह, याच्यावर प्रश्न आलेला नाहीये. प्रश्न कसा आलेला आहे, याचं स्वरूप कसं बदलत आहे, जसं लिव्ह इन रिलेशनशिप सारख्या गोष्टी झाल्या. ओके, तर हे स्वरूप बदलत आहे किंवा सेम सेक्स मॅरेज झालं, समवयस्कीन विवाह ज्याला आपण म्हणू ऍक्च्युली, तर त्याबद्दल आहे चर्चा. त्यानंतर ट्रायबलचे काय इश्यू आहेत, काय फीचर असतात ट्रायबल सोसायटीचे, त्याच्यानंतर त्यांच्या काय समस्या आहेत, त्याच्यावर काय उपाययोजना आहे, असं आपण एक टॉपिक असू शकतो जो जीएस टू ला पण मिळेल तुम्हाला. ठीक आहे, राईट. आता बघा, हा झाला फक्त तुमचा सिलेबस कुठला, that is Indian society. जवळपास एक पंचवीस ते तीन तास, तीस तासामध्ये ऍक्च्युली आपण हे कंप्लीट करणार आहोत. याचे कंप्लीट नोट्स तुम्हाला दिल्या जातील. जर तुम्हाला नोट्सचं सॅम्पल बघायचं आहे तर तुम्हाला परिवर्तन अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलवर ते सॅम्पल मिळून जाईल. ठीक आहे, इंग्लिश मराठी दोन्ही, हे लक्षात घ्या. आणि टीचिंग पण इथे तसं होणार आहे, नोट्स मिळणार आहेत, पीपीटी मिळणार आहे, सगळं मिळणार आहे. फक्त आता तुम्हाला अभ्यास करायचा आहे. हे सगळं ताटात वाढून मिळणार आहे. फक्त आता तुम्हाला काय करायचं, तो घास असा खाय म्हणजे गिळायचा आहे असं म्हणू शकतो मी. आता ते चावणं वगैरे तुमच्यावर ऍक्च्युली. ओके राईट. आता बघा, तो झाला सिलेबस कशाचा, इंडियन सोसायटीचा. सहा प्रश्न असतात. किती? सहा प्रश्न असतात. बारा टॉपिक मी सांगितलेले आहे. More or less repeated question याच्यावर येतात, सहा प्रश्न येतात आणि दोनशे पेजेसच्या नोट्स असू शकतात, काही पीवाय क्यूचा अनालिसिस असू शकतं, SYLLABUS DECODING, त्याच्यानंतर नोट्स आणि पीवाय क्यूचं अनालिसिस तुम्ही केलं तर सहाच्या सहाही प्रश्न तुमचे हे नक्की अटेम्प्ट होऊ शकतात. एकशे जवळपास पंच्याहत्तर मार्काचे ऍक्च्युली हे प्रश्न विचारले जातात. पंधरा पंधराचे तीन आणि दहा दहाचे तीन, तर सेव्हन्टी फाईव्ह असं ऍक्च्युली त्याचं यस ब्रेकेज होऊ शकतं. चलो, तर तो भाग झाला तुमचा ऍक्च्युली इंडियन सोसायटीचा. ठीक आहे, आता लक्षात घ्या, आता इंडियन सोसायटी नंतर आहे पेपर टू सोशल जस्टिस. त्याचा सिलेबस सांगतो मी तुम्हाला. ओके, सिलेबस काय म्हणतो की केंद्र आणि राज्यांच्या लोकसंख्येच्या असुरक्षित घटकांसाठी कल्याणकारी योजना. तर ज्या स्कीम्स आहेत विविध, काय म्हटलं आपण ऍक्च्युली की केंद्राची पण स्कीम येऊ शकते आणि राज्याची पण स्कीम येऊ शकते. ओके, तर ह्या स्कीम ज्या आहेत विविध असुरक्षित घटकांसाठी, वल्नरेबल सेक्शनसाठी ऍक्च्युली ह्या स्कीम्स आहेत.
तर ह्या कुठल्या स्कीम आहेत, त्याचं वर्किंग कसं आहे. ओके, कुठल्या स्कीम झाल्या, स्कीम घेऊ centre and state and performance of the scheme, त्यांचं कसं कामगिरी आहे, यंत्रणा त्याच्यासाठी कुठल्या मेकॅनिझम आहेत, कायदे आहेत का. ओके, यासाठी ऍक्च्युली काय म्हणते बाबा, सगळं जे मेकॅनिझम आणि योजना आहे त्याच्यासाठी त्याचं वर्किंग कसं आहे, परफॉर्मन्स कसा आहे, असा एक सिलेबसचा पहिला पॉईंट आहे. उदाहरण देतो मी तुम्हाला. आता जितके पण तुम्हाला माहित आहे वल्नरेबल सेक्शन, पहिले संकल्पना लक्षात घ्या. वल्नरेबल सेक्शन, असुरक्षित घटक. जर असुरक्षित घटक समजा उदाहरण घ्या सगळ्यात पहिले महिला, अनुसूचित जाती, जमाती, हे सगळे असुरक्षित घटक असू शकतात. त्यानंतर ट्रान्सजेंडर्स आहेत, सिनियर सिटीजन आहेत ऍक्च्युली, ओके, मुलं आहेत, आपण ज्याला चाइल्ड असं म्हणू ऍक्च्युली, बालक, ते सगळे असुरक्षित घटक आहे. तर यांच्यावर काय होतो की समाजामध्ये काही घटना घडल्या, निगेटिव्ह घटना घडल्या, तर याच्यावर ऍक्च्युली काय म्हणते त्याला नकारात्मक परिणाम जे आहे होण्याची शक्यता खूप जास्त असते. तर त्याला आपण काय म्हणतात, असुरक्षित घटक असं म्हणतो. तर या असुरक्षित घटकांसाठी कुठले कायदे आहेत का, जसं अनुसूचित जाती आणि जमातीसाठी कुठला कायदा आहे आपल्या इकडे, S C S T atrocities act आहे, किंवा ट्रायबलसाठी आपल्या इकडे पेसा ऍक्ट आहे, P E S A P E S A, किंवा फॉरेस्ट ड्वेलर्स ऍक्ट हा नाईन्टी सिक्सचा आहे, फॉरेस्ट ड्वेलर्स ऍक्ट आहे. तर हे कायदे किंवा यांच्यासाठी यंत्रणा काही मेकॅनिझम आहेत का, जसं अनुसूचित जातीचा राष्ट्रीय आयोग, जसे अनुसूचित जमातीचा राष्ट्रीय आयोग, महिलांचा राष्ट्रीय आयोग, अशा गोष्टी इथे चर्चेला येतील ऍक्च्युली, किंवा स्कीम्स येतील. महाराष्ट्रातली सर्वात फेमस स्कीम कुठली आहे सध्या महिलांसाठी, लाडकी बहीण योजना. मग त्याची लाडकी बहीण योजना आली, लाडकी बहीण योजनेसाठी काय पॉलिटिक्स झालं आणि त्याच्यानंतर कसं ऍक्च्युली त्याच्यामध्ये आज पण त्याचा वापर करण्यात येत आहे, वोट बँक पॉलिटिक्स आहे की हे विकासात्मक आहे, अशी चर्चा येऊ शकते तुम्हाला. वल्नरेबल सेक्शन्स आणि त्या संबंधी सगळ्या कायदे आहेत का, स्कीम्स आहेत का आणि यंत्रणा आहेत. यंत्रणा मेकॅनिझम म्हणजे जसं आयोग एखादी, तर त्याबद्दलची इव्हन मायनॉरिटी राईट, मायनॉरिटी पण काय आहेत, वल्नरेबल सेक्शन आहे, मग त्याबद्दलची चर्चा असेल. ओके, त्याच्यानंतर आपल्या इकडे काय म्हटलं आहे की issues relating to development and management of social sector, आरोग्य, शिक्षण आणि मानव संसाधन या संबंधी काय समस्या आहेत, प्रॉब्लेम्स काय आहेत आणि त्याचं कसं मॅनेजमेंट केलं जातं आणि मॅनेजमेंट करताना काही आव्हानं असतात का, आव्हानं असतात का. ओके, असं ऍक्च्युली एक आस्पेक्ट दिलेला आहे. कसे आव्हाने असतात बाबा आणि त्याच्यावर कसं सोल्युशन द्यायचं. काय म्हटलं मी तुम्हाला की आरोग्य, शिक्षण, मानव संसाधन, ह्युमन रिसोर्सेस. शिक्षण तुम्हाला माहित आहे, शिक्षण घ्यायचं म्हटलं तर काय घ्यावं लागेल आपल्याकडे, right to education, new education policy, right to education, शिक्षणाचा हक्क, न्यू एज्युकेशन पॉलिसी, याच्यावर प्रश्न विचारण्याची शक्यता खूप जास्त आहे.
मग डिजिटल एज्युकेशन नावाची एक गोष्ट सुरू झालेली आहे, हे जे चालू आहे ऑनलाईन तुम्ही बघत आहे, डिजिटल एज्युकेशन आहे, ऑनलाईन ऑफलाईन आहे, रेकॉर्डिंग आहे, डिजिटल एज्युकेशन ॲप्स आलेले आहेत, एज्युटेक आलेले आहेत. येस, तर त्याबद्दलची पण चर्चा याच्यामध्ये एज्युकेशनमध्ये होऊ शकतं. त्याच्यानंतर मग आरोग्य सेवा कशा आहेत, कशा प्रकारे दिल्या जातात का, त्याच्यामध्ये काही आव्हानं आहेत का, सरकारी हॉस्पिटल काय, स्कीम्स आहेत का, ओके, इन्शुरन्स आहे का, याबद्दलची पण चर्चा होईल. ह्युमन रिसोर्सेस म्हणजे असे घटक जे आर्थिक अर्थव्यवस्थेमध्ये काय करतात, सहभागी होतात आणि काही कॉन्ट्रीब्यूट करतात. अर्थव्यवस्थेमध्ये कॉन्ट्रीब्यूट करणारे जे घटक असतात, नोकरी करणारे, प्रायव्हेट नोकरी करणारे किंवा उद्योजक, यांना आपण ह्युमन रिसोर्स म्हणू शकतो. तर त्याबद्दलची ऍक्च्युली चर्चा होईल. त्याच्यानंतर पॉवर्टी आणि हंगर, गरिबी आणि भूक या संबंधी मुद्दे. जसं आपल्या इकडे नॅशनल फूड सिक्युरिटी ऍक्ट आहे, मिड डे मील स्कीम ऐकली असेल तुम्ही, पीएम पोषण, ओके, तर त्याबद्दल स्कीम्स कुठल्या आहेत आणि ते कितपत सक्सेसफुल आहे, काय आव्हानं आहे, तशी पूर्ण चर्चा तुम्हाला याच्यात मिळू शकते, राईट. अशा प्रकारे ह्या काय असेल जीएस टू चा ऍक्च्युअल टॉपिक असेल. जवळपास आठ ते नऊ वल्नरेबल सेक्शन म्हणजे जवळपास चौदा एक तास, ओके. आणि त्याच्यानंतर प्रत्येक टॉपिकला दोन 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 तास जरी म्हटलं, दोन तास आरोग्य, दोन तास शिक्षण, दोन तास मानव संसाधन, दोन तास गरिबी आणि दोन तास भूक, ओके, असं एक दहा तास जर म्हटलं तर ओव्हरऑल एक चोवीस पंचवीस तासामध्ये, म्हणजे तो पंचवीस तीस तास हे चोवीस चोवीस एक पंचवीस तास, बरोबर आहे, असं एक पन्नास पंचावन्न ॲडिशनल काही पी वाय क्यूची चर्चा वगैरे म्हणा, हे सगळं करून आपल्याला ॲक्च्युली एक साठ तासामध्ये हा सगळा सिलेबस होऊ शकतो. आणि साठ तासानंतर एकशे पंचवीस मार्क तुमच्या खिशामध्ये असतील असं आपण सांगू शकतो ॲक्च्युली. तर तुम्हाला हे प्रिपेअर करायचं आहे. ॲट the same time मी तुम्हाला एक गोष्ट सांगत आहे की जर तुम्ही समाजशास्त्र ऑप्शनल घेत असाल, ज्याचे बॅचेस ॲक्च्युली चालू झालेले आहे ऑलरेडी, तरी तुम्ही ॲक्च्युली मला येऊन भेटू शकता, ओके. त्याबद्दलचं काही सिलेबसची चर्चा असेल, तुमचे काही डाऊट्स असतील किंवा तुम्हाला सॅम्पल नोट्स बघायच्या असेल तरी तुम्ही येऊन भेटू शकता. तशा सॅम्पल्स ॲक्च्युली नोट्स मी कुठे देऊ शकतो तुम्हाला, येस, परिवर्तन अकॅडमीला देऊ शकतो. आणि तुमची काही क्युरी असेल ऑनलाईन ऑफलाईन तर तुम्ही मला विचारू शकता. तर या प्रकारे आपण काय करत आहोत आता Indian society social justice G S one G S two दहा प्रश्न एकशे पंचवीस मार्काची तयारी करणार आहोत. याचं मॉड्यूल लवकरच सुरू होत आहे आणि मी तुमची वाट बघत आहे. धन्यवाद.